Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बहीण भावाच्या अतूट बंधनाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहामध्ये आणि अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना rakhi बांधून हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला. लोकसेवा हा एक परिवार आहे, कुटुंब आहे, त्यामुळं येथील विद्यार्थ्यांमध्ये बहीण भावाचं नातं आहे. या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये बहीण भावातील प्रेम, विश्वास, संरक्षणाची भावना रुजवण्यात आली. शाळेतील विद्यार्थिनींनी फुलगाव येथील निवासी मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनाही rakhi बांधली. याबरोबरच वृक्ष हे आपल्या सृष्टीचा अविभाज्य व अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, ते देखील आपले बंधूच आहे. त्यामुळं शाळेच्या परिसरातील वृक्षांनाही विद्यार्थ्यांनी rakhi बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यातून झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवाचा संदेश देण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष dipak paygude व शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरकुंडे, अशोक पवार, प्रशासकीय विभाग प्रमुख अर्जुन शिंदे, शाळेचे सर्व शिक्षक, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.